नालासोपारा एसटी आगाराच्या ताफ्यात पाच नव्या कोऱ्या बस, आमदार राजन नाईक यांच्या हस्ते लोकार्पण. पालघर जिल्ह्यात चांगलं उत्पन्न देणारा नालासोपारा एसटी बस आगार, या आगाराला पाच नव्या कोऱ्या एसटी बस ताफ्यात दाखल झाल्या आहेत. त्याचं लोकार्पण भाजपचे विद्यमान आमदार राजन नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज बारोट, महामंडळ कामगार नेते पेंढारी, आगार प्रमुख गावित, विनीत तिवारी, जयप्रकाश वझे, रुपाली चोरघे, प्रियंका बेर्डे, छाया ढाकणे, योगेश चौधरी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार नाईक यांच्या अजून दहा बसेस आगारात अलीकडच्या काळात येणार आहेत. नालासोपाऱ्याला बसेस उपलब्ध केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासह महायुती सरकारचे आभार मानले. कोकणासह महाराष्ट्रात चांगल्या बसेस सोडून प्रवाशांना चांगली सेवा देण्याचं काम करणार आहोत, असे आमदार राजन नाईक यांनी सांगितले. Bureau report, Sindhu Prabhat, Nalasopara.
सांगाल, आज पाच बसेस आज नालासोपारा डेपोला मिळाल्या. इतक्या वर्षाची प्रतीक्षा होती, आज कुठेतरी ते फळाला आलेले, काय सांगाल?
मनाला एक आनंद आहे. हे नालासोपारा, विरार, वसई असं एक शहर आहे त्या ज्या शहरापासून संपूर्ण महाराष्ट्रभर प्रवासी प- प्रवास करतात, आपल्या गावी जातात. कोकणात जाणारे आहेत, इथे पश्चिम महाराष्ट्रात जाणारे आहेत, मराठवाड्यात जाणारे आहेत, उत्तर महाराष्ट्रात जाणारे आहेत, विदर्भात जाणारे लोक इथे प्रवासी आहेत आणि प्रत्येक गाड्या या फुल जातात. गेल्या अनेक वर्षापासून प्रवाशाची मागणी होती की आम्हाला नवीन बसेस मिळाल्या पाहिजेत. काही बसेस थोड्या गळक्या होत्या, पावसात त्या गळत होत्या आणि या पावसातही थोड्या गळल्या, त्यांच्यामध्ये ब्रेकडाऊन व्हायच्या. सरकारने निर्णय घेतला की महाराष्ट्रातल्या जे डेपो चांगले काम करतात त्यांना नवीन बसेस द्यायच्या आणि त्याच हेतूने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांनी या डेपोला, नालासोपारा आगाराला पाच बसेस दिल्या आहेत. आमची पंधरा बसेसची मागणी, आग्राच्या लोकांची पंधरा बसेसची मागणी आहे. मला ठाम विश्वास आहे, हे सरकार जे आहे हे गतिमान सरकार आहे, हे संवेदनशील सरकार आहे, हे प्रवाशाच्या जनतेच्या अडीअडचणी जाणणारं सरकार आहे. म्हणून नजीकच्या काळामध्ये आम्हाला आणखीन दहा बसेस मिळतील. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारे किंवा जाणारे प्रवासी आहेत आमच्या नालासोपारा विरार शहरातले, त्यांना त्यांचा प्रवास निश्चितपणे सुखकर होईल असा मला ठाम विश्वास आहे.